नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 11वीच्या चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचे प्रकरण 8वे कंपनीच्या सभा भाग 2 या प्रकरणाचा स्वाध्याय क्रमांक 2. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. यापूर्वी आपण या प्रकरणाचा स्वाध्याय भाग 1 पाहिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग स्वाध्यायामधील पुढील प्रश्न पाहू. आज आपण अभ्यासणार आहोत प्रश्न क्रमांक 2, खालील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. याआधी आपण प्रश्न 1 अभ्यासलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर यातील पहिली संकल्पना आहे समिती सभा. चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील हे प्रश्नाचे उत्तर लिहिताना पहिला मुद्दा येणार आहे पहा, कंपनीच्या नियमावलीतील तरतुदीनुसार संचालक मंडळ कंपनीच्या निरनिराळ्या बाबींचा समस्यांचा अभ्यास करण्यासाठी व अहवाल सादर करण्यासाठी छोट्या समित्या नेमते. दुसरा मुद्दा पहा, हिशेब समिती, भाग संक्रमण समिती, भाग वाटप समिती, शोधन समिती ही समित्यांची उदाहरणे आहेत. या समित्यांच्या सभांनाच समिती सभा असे म्हणतात. तिसरा मुद्दा आहे, चिटणीस समितीला मदत करतो आणि समितीच्या सभेच्या कामकाजाची नोंद स्वतंत्र इतिवृत्त पुस्तकात करतो. तर अशा प्रकारे आपण समिती सभा ही संकल्पना एकूण 3 मुद्द्यांच्या आधारे अभ्यासलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, कोणतीही संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करताना तुम्हाला मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहिल्यामुळे जास्त मार्क्स मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो संकल्पना या मुद्द्यांच्या आधारेच लिहिण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. पुढील दुसरी संकल्पना आहे वास्तव किंवा खरी सभा. तर त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील पहिला मुद्दा येणार आहे पहा, संचालक मंडळाच्या सभेत संचालकांचा सहभाग हा व्यक्तिशः किंवा दृकश्राव्य पद्धतीने असतो. सदर सभा ही संचालकांचा सभेतील सहभाग रेकॉर्डिंग व ओळखण्यासाठी सक्षम असली पाहिजे. दुसरा मुद्दा पहा, केंद्र सरकारने निर्धारित केलेल्या काही निश्चित गोष्टी दृकश्राव्य पद्धतीद्वारे हाताळल्या जाऊ शकत नाहीत. तर अशा प्रकारे आपण वास्तव किंवा खरी सभा याचे उत्तर 2 मुद्द्यांच्या आधारे अभ्यासलेले आहे. पुढील तिसरी संकल्पना आहे धनकोंच्या सभा. चला याचे उत्तर पाहू. तर यातील पहिला मुद्दा येणार आहे पहा, कर्जरोखेधारक, ठेवीदार, बँक, कर्ज देणारे इत्यादींच्या कर्ज समस्यांशी संबंधित नियम व अटींवर चर्चा करण्यासाठी व त्यांचे हितसंबंध जपण्यासाठी धनकोंच्या सभा भरविल्या जातात. दुसरा मुद्दा आहे, धनकोंच्या सभांमध्ये व्याजदर बदलणे, तारणविषयक धोरणांमध्ये बदल करणे, हक्कामध्ये बदल करणे इत्यादी विषयांचा समावेश असतो. तर शेवटचा तिसरा मुद्दा आहे, जेव्हा कंपनी आर्थिक अडचणीत असते तेव्हा धनकोंचा पाठिंबा मिळवण्यासाठी धनकोंच्या सभा बोलवल्या जातात. तर अशा प्रकारे आपण एकूण 3 मुद्द्यांच्या आधारे धनकोंच्या सभा ही संकल्पना अभ्यासलेली आहे.
पुढील प्रश्न तिसरा पहा, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. तर या ठिकाणी आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत. तर यातील पहिला प्रश्न आहे, पहिली घटना आहे, प्लॅटिनम कंपनीची स्थापना 1 जानेवारी 2018 रोजी झाली आहे. खालील गोष्टींबाबत संचालक मंडळाला सल्ला किंवा मार्गदर्शन करा. तर या ठिकाणी आपल्याला ही घटना दिलेली आहे, त्यावर आधारित प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. तर त्यावर आधारित पहिला प्रश्न पहा, कंपनीची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा केव्हा घेतली जावी? सत्राचे उत्तर पाहू. प्लॅटिनम कंपनीचे संचालक मंडळ हे कंपनीचे पहिले आर्थिक वर्ष संपल्यानंतर कंपनीची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा घेऊ शकतात. पुढील ब प्रश्न पहा, कोणत्या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा भरवावी? याचे उत्तर आहे, प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभा कंपनीच्या नोंदवलेल्या कार्यालयात किंवा इतर ठिकाणी कंपनीचे नोंदणीकृत कार्यालय असलेल्या शहरात घेण्यात आली पाहिजे. पुढील तिसरा प्रश्न आहे, या सभेची नोटीस कंपनीने सभासदांना किती दिवस अगोदर पाठवली पाहिजे? सध्या या प्रश्नाचे उत्तर पाहू. वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस कंपनीने सभासदांना किमान 21 दिवस अगोदर पाठविली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण जी आपल्याला पहिली घटना दिलेली आहे त्यावरील तिन्ही प्रश्नांचा आपण अभ्यास केलेला आहे. पुढील दुसरी घटना पहा, XYZ limited कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा 11 मे 2018 रोजी भरवली. 1 जूनला श्रीयुत एक्स या संचालकाला कंपनीने आर्थिक घोटाळ्याबाबत अटक केली, म्हणून त्याला त्याच्या पदावरून दूर करावे अशी कंपनीच्या भागधारकांची इच्छा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही दुसरी परिस्थिती दिलेली आहे. तर यावरील प्रश्न पाहू. तर यातील अप्रश्न आहे, संचालकाला पदावरून दूर करण्यासाठी कंपनी पुढील वार्षिक सर्वसाधारण सभा तातडीने भरवू शकते का? तर या प्रश्नाचे उत्तर पाहू. संचालकाला पदावरून दूर करण्यासाठी XYZ limited company पुढील वार्षिक सर्वसाधारण सभा तातडीने भरवू शकत नाही. पुढील ब प्रश्न पहा, संचालकाला पदावरून दूर करण्यासंबंधी चर्चा करण्यासाठी सभासदांची कोणती सभा कंपनीने भरवली पाहिजे? तर याचे उत्तर आहे, संचालकाला पदावरून दूर करण्यासंबंधी चर्चा करण्यासाठी सभासदांची विशेष सर्वसाधारण सभा कंपनीने भरवली पाहिजे. पुढील क प्रश्न आहे, संचालकाला पदावरून दूर करण्याबाबत सभेमध्ये कोणत्या प्रकारचा ठराव मंजूर होणे आवश्यक आहे? चला या प्रश्नाचे उत्तर पाहू. संचालकाला पदावरून दूर करण्याबाबत सभेमध्ये विशेष सूचनेसह ठराव मंजूर होणे आवश्यक असते. तर अशा प्रकारे आपण दुसरी घटना दिलेली आहे, त्यावरील तिन्ही प्रश्नांचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. पुढील प्रश्न चौथा आहे, फरक स्पष्ट करा. तर यामध्ये आपल्याला दोन संज्ञा दिल्या जातील, त्यामधील आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे.
तर यातील पहिला प्रश्न आहे भागधारकांच्या सभा व संचालक मंडळाच्या सभा या दोन संज्ञा आपल्याला दिलेल्या आहेत. चला त्याचे उत्तर पाहू. तर भागधारकांच्या सभा व संचालक मंडळाच्या सभा यामधील फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. भागधारकांच्या सभाचा अर्थ पहा. कंपनीच्या सर्व भागधारकांच्या किंवा सभासदांच्या सभेला भागधारकांच्या सभा म्हणतात. तर संचालक मंडळाच्या सभा याचा अर्थ पहा. कंपनीच्या सर्व संचालकांच्या सभेस संचालक मंडळाच्या सभा म्हणतात. तर अशा प्रकारे फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. दुसरा मुद्दा आहे किती वेळा. भागधारकांच्या सभामध्ये पहा. भागधारकांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा या प्रत्येक वर्षात एकदाच भरविल्या जातात. विशेष सर्वसाधारण सभा तातडीच्या विषयावर चर्चा करण्यासाठी गरजेनुसार भरविल्या जातात. तर संचालक मंडळाच्या सभामध्ये पहा. संचालक मंडळाच्या वर्षातून किमान 4 सभा भरवाव्या लागतात. दोन सभेतील अंतर 120 दिवसांपेक्षा जास्त नसावे. तर अशा प्रकारे आपण भागधारकांच्या सभा व संचालक मंडळाच्या सभा यामधील फरक अभ्यासताना पहिला फरकाचा मुद्दा पाहिलेला आहे अर्थ, तर दुसरा मुद्दा आहे किती वेळा. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 4 फरक स्पष्ट करा या प्रश्नाचे उत्तर कशा प्रकारे लिहावे याचा अभ्यास केलेला आहे. त्याच पद्धतीने आपण त्याच मांडणीच्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये उत्तर अभ्यासणार आहोत. फरकाचा तिसरा मुद्दा आहे प्रतिनिधी. भागधारकांच्या सभामध्ये पहा. या सभांमध्ये भागधारक आपल्या वतीने सभेस उपस्थित राहण्यासाठी व मतदान करण्यासाठी प्रतिनिधींची नियुक्ती करू शकतात. तर संचालक मंडळाच्या सभांमध्ये पहा. या सभांमध्ये संचालक आपल्या वतीने सभेस उपस्थित राहण्यासाठी व मतदान करण्यासाठी प्रतिनिधींची नियुक्ती करू शकत नाहीत. अशा प्रकारे फरकाचा तिसरा मुद्दा आहे प्रतिनिधी. पुढील चौथा मुद्दा आहे सभेची सूचना. भागधारकांच्या सभेमध्ये पहा. भागधारकांच्या सभेची सूचना सर्व भागधारकांना सभेपूर्वी किमान 21 दिवस अगोदर पाठवावी लागते. तर संचालक सभांमध्ये पहा. संचालक मंडळाच्या सभेची सूचना सर्व संचालकांना सभेपूर्वी किमान 7 दिवस अगोदर पाठवावी लागते. तर फरकाचा शेवटचा पाचवा मुद्दा पहा उद्देश. भागधारकांमध्ये पहा. संचालकांची आणि हिशेब तपासणीसाची नियुक्ती, वार्षिक अहवालास मंजुरी घेणे इत्यादी बाबींना मान्यता देणे हा या सभेचा उद्देश असतो. तर संचालक मंडळाच्या सभेचा उद्देश पहा. कंपनीच्या धोरणात्मक बाबींविषयी चर्चा करणे हा या सभेचा उद्देश असतो. उदाहरणार्थ भागांची विक्री, भागांवरील हप्ते मागणी, भाग जप्ती इत्यादी. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे भागधारकांच्या सभा व संचालक मंडळाच्या सभा यामधील फरक अभ्यासलेला आहे. फरक स्पष्ट करामधील दुसरा प्रश्न आहे वार्षिक सर्वसाधारण सभा व विशेष सर्वसाधारण सभा. चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. वार्षिक सर्वसाधारण सभेचा अर्थ पहा. कंपनी कायदा 2013 कलम 96 नुसार कंपनीच्या प्रत्येक आर्थिक वर्षात एकदाच सर्व सभासदांची जी सभा असते तिला वार्षिक सर्वसाधारण सभा असे म्हणतात. याचा अर्थ वार्षिक सर्वसाधारण सभा ही वर्षातून एकदाच आयोजित केली जाते. विशेष सर्वसाधारण सभाचा अर्थ पहा.
कंपनी कायदा 2013 कलम 100नुसार कंपनीच्या तातडीच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी सर्व भागधारकांची जी सभा भरवली जाते तिला विशेष सर्वसाधारण सभा असे म्हणतात. दुसरा फरकाचा मुद्दा आहे उद्देश. वार्षिक सर्वसाधारण सभेचा उद्देश पहा. कंपनीने वर्षभरात केलेल्या प्रगतीचा आढावा घेणे हा या सभेचा उद्देश असतो. तर विशेष सर्वसाधारण सभेचा उद्देश तातडीचे व विशेष प्रश्न निश्चित करून त्यावर चर्चा करणे हा या सभेचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ, दुसरा मुद्दा येणार आहे उद्देश. फरकाचा तिसरा मुद्दा पहा, सभेचा कालावधी. तर वार्षिक सर्वसाधारणमध्ये पहा, कंपनीचे आर्थिक वर्ष संपल्यानंतर 9 महिन्यात पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा भरवली जाते व पुढील प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभा कंपनीचे आर्थिक वर्ष संपल्यानंतर 6 महिन्यात घेतली जाते. तर विशेष सर्वसाधारणमध्ये पहा, 2 वार्षिक सर्वसाधारण सभेच्या दरम्यान विशेष सर्वसाधारण सभा केव्हाही भरवली जाते. फरकाचा शेवटचा चौथा मुद्दा आहे सभा बोलवणारी व्यक्ती. वार्षिक सर्वसाधारण सभामध्ये पहा, सर्वसाधारणपणे वार्षिक सर्वसाधारण सभा संचालक मंडळाकडून बोलवली जाते किंवा विशिष्ट परिस्थितीत केंद्र सरकारकडून बोलवली जाते. तर विशेष सर्वसाधारण सभामध्ये पहा, विशेष सर्वसाधारण सभा बोलवणारी अधिकारी व्यक्ती, त्यामध्ये अ आहे संचालक मंडळाकडून, ब सभासदांच्या मागणीनुसार संचालक मंडळाकडून बोलवली जाते, तर शेवटचा क आहे राष्ट्रीय कंपनी लवाद मंडळाकडून. तर अशा प्रकारे फरकाचा तिसरा मुद्दा येणार आहे सभेचा कालावधी. तर शेवटचा चौथा मुद्दा येणार आहे सभा बोलवणारी अधिकारी व्यक्ती. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 3 व प्रश्न क्रमांक 4 या 3 प्रश्नांचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. अशाच प्रकारे आपण इयत्ता 11वी व इयत्ता 12वीच्या इतर विषयांचे देखील स्वाध्याय अभ्यासलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनही प्रेस करा.